आज आपण लेटेस्ट डिझाईनचे मिनी गंठण कसे ओवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य असं नायलॉनचा दोरा, त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली अशी बारीक सुई लागणे एक, मीडियम साईजचे काळे मणी, बारीक साईजचे काळे मणी, त्यानंतर बारीक साईजचे पिवळे मणी, चार असे पाच नंबर साईजचे गोल्डन मणी घेतलेत मी. त्यानंतर आठ तीन नंबर साईजचे गोल्डन मणी आहे डिझाईनचे असे. त्यानंतर प्लेन गोल्डन मणी दोन नंबर साईजचे घेतले बारा. त्याच्यानंतर स्क्रू, अशी वाटी आणि कात्री. तर सगळ्यात आधी आपल्याला तीन पदर हे मंगळसूत्र ओवायचे. तर दोन्ही बाजूला तीन तीन पदरी असा धागा काढून घ्यायचा. जर तुम्ही वाटी ओवून लावणार असाल तर डायरेक्ट तीन पदर धागा काढला तरी चालतो. आता हे तिन्ही पदर मिळून पहिले सुई लावून घ्यायची पुढच्या बाजूला आणि आता स्क्रू ओवून घ्यायचा. असं एक स्क्रू ओवून घ्यायचा पहिले. आणि आता हे काळे आणि पिवळे मणी आता आपण पहिले सिंगलच ओवून घेणार आहे मागे. पंचवीस काळे पिवळे मणी असे सिंगल ओवून घ्यायचे तिन्ही पदर मिळून. एक काळा आणि एक पिवळा असे पंचवीस मणी ओवायचे. जर तुम्हाला छोटी साईज पाहिजे असेल तर तुम्ही कमी ओवले तरी चालते. आता हे बारीक साईजचे मणी तिन्ही पदर मिळून जात नव्हते म्हणून मी इथे मोठे पिवळे मणी यूज केले मागे, काळे मणीच्या साईजचे पंचवीस. आता असं ऊन झाल्यानंतर ना हा जो तीन नंबर साईजचा आपण गोल्डन मणी घेतला आहे डिझाईनचा तो ओवून घ्यायचा. असा एक मणी ओवून घ्यायचा हा. आणि आता हे तिन्ही पदर जे आहेत ते सेपरेट करून घ्यायचे.
त्याच्यात पिळा नाही पडून द्यायचा, व्यवस्थित तिन्ही पदर हे वेगळे वेगळे करून घ्यायचे. आता एका पदरला अशी सुई लावून घ्यायची पुढच्या बाजूला आणि हे जे बारीक काळे मणी आणि बारीक पिवळे मणी ते ओवायचे. आता इथं मी एक पिवळा आणि एक काळा असे सहा मणी ओवले, सहा काळे मणी सहा पिवळे मणी ओवून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये आता जो दोन नंबर साईजचा आपण गोल्डन मणी घेतला आहे तो ओवायचा. हा एक मणी ओवायचा छोटा आणि परत या बाजूला सहा काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे, एक काळा मणी एक पिवळा मणी असं ओवून घ्यायचे. तर असेच दोन्ही हे पण पदर ओवून घ्यायचे, असे सेम तिन्ही पदर ओवून घ्यायचे. एक गोल्डन मणी आणि परत सहा काळे पिवळे मणी ओवायचे अशा प्रकारे. तर सेम आपण शेवटचा जो पदर आहे तो पण ओवून घेऊ. आता असं ओवून झाल्यानंतर ना आता आपण तिन्ही पदराला सुई लावून घ्यायची पुढच्या बाजूला. आणि जे आपण हे दोन गोल्डन मणी घेतले दोन मोठे आणि हे तीन बारके त्याच्यात ओवून घ्यायचे. आता हे तिन्ही पदरला पुढे सुई लावून घ्यायची ही आणि एक हा बारीक तीन नंबर साईजचा गोल्डन मणी, त्यानंतर हा पाच नंबर साईजचा मोठा, परत तीन नंबर साईजचा मणी आणि दोन नंबर सॉरी तीन नंबर साईजचा असं ओवून घ्यायचे पाच मणी. आता असं ओवलं आपण जसं मागे ओवलं आहे सहा काळे पिवळे मणी, एक गोल्डन मणी, परत सहा काळे पिवळे असं ओवून घ्यायचं तिन्ही पदरमध्ये.
असे सहा काळे पिवळे मणी व्हायचे, दोन नंबर साईजचा गोल्डन मणी, परत सहा काळे आणि पिवळे मणी असं होऊन घ्यायचं. सेम दुसऱ्या पदरमध्ये पण होऊन घ्यायचे. आता याच्यामध्ये पण एक गोल्डन मणी आणि सहा काळे पिवळे मणी असं होऊन घ्यायचं. अशा प्रकारे तिन्ही पदर ओवून झाल्यानंतर ना आता ही बाजू आपण अशी गाठ बांधून साईडला ठेवू आणि आता सेम इकडची बाजू पण ओवून घेऊया. तर अशा प्रकारे आपले दोन्ही बाजू ओवून झाले आणि आता हे वाटी पुढं लावून घेऊ. तुमच्याकडे पेंडंट असेल तर पेंडंट पण लावू शकता. आता तिन्ही पदर मिळून पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची आणि एक काळा मणी ओवायचा हा मीडियम साईजचा आणि ही वाटी ओवून घ्यायची. असं ओवून झाल्यानंतर ना ते तिन्ही पदरमधून अशी वाटी अशी काढून घ्यायची, म्हणजे इथं गाठ बसते आणि पॅक होतं ते अशा प्रकारे. आणि ओवलेले सगळे बाजू पुढं पुढच्या साईडला ओढून घ्यायचे आणि आता मागून हा धागा कट करून घ्यायचा आणि याला पॅक करून घेऊया एका साईडने. आता पहिले आधी व्यवस्थित करून घ्यायचं असं.
आणि असं अर्धा इंच धागा ठेवून असं पॅक करून घ्यायचं. चार तीन ते चार गाठी अशा बांधून घ्यायच्या एकावर एक. जास्त गाठी नाही बांधायच्या, नाही तर स्क्रूमध्ये जाणार नाही. आणि धागा कट करून घ्यायचा अशा प्रकारे. आता सेम दुसऱ्या बाजूला पण वाटी लावून घेऊ. तिन्ही पदरला मिळून सुई लावून घ्यायची पुढच्या बाजूला. त्यानंतर एक काळा मणी ओवायचा मोठा आणि वाटीचे दुसऱ्या होलमधनं सुई ओवून घ्यायची. आणि आता तिन्ही पदरच्या मधून ही वाट एक साईड जे आपण वाटी लावली ते काढून घ्यायची बाहेर अशा प्रकारे, म्हणजे इकडून पण ते पॅक होतं. आणि ओढ ओवलेली बाजू पुढच्या साईडला अशी ओढून घ्यायची आणि मागून धागा कट करून पॅक करून घ्यायचं. इकडं पण असं अर्धा इंच धागा ठेवूनच पॅक करायचं, कारण की पाण्यात यूज केल्यानंतर ना नायलॉनचा धागा आकसतो आणि त्याच्यामुळे मंगळसूत्र टाईट घट्ट दिसतं, त्यामुळे असा धागा ठेवूनच पॅक करायचं. अशा प्रकारे आपलं लेटेस्ट डिझाईनचं मिनी गंठण तयार आहे. डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.